karmala तालुक्यातील सरबडोह येथील श्री अरुण चौगुले व रेणुका चौगुले या शिक्षक दाम्पत्यांकडून दरवर्षी वेगवेगळ्या विषयावरती गौराई केल्या जातात. गौराई समोरील देखावा समाज प्रबोधनपर केला जातो. दोन हजार एकवीस पासून कोरोनामधील ऑनलाईन शिक्षण, शेतकरी जगाचा पोशिंदा, जलचक्र, त्याचबरोबर दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन सरकारने द्यावे या संबंधीचा देखावा गौराईसमोर या अगोदरही केलेले आहेत. आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्येही महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे पंधरा तारखेला शिर्डी या ठिकाणी महाअधिवेशन होणार आहे. आणि या अधिवेशनाला अनुसरूनच karmala तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील दोन हजार पाच नंतर लागलेल्या आणि सर्व कर्मचारी बांधवांना, सर्व विभागातील कर्मचारी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे यासाठी आवाहन करणारा गौराईचा देखावा त्यांनी तयार केलेला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पेन्शन संघटनेच्या वतीने याला शिर्डी या ठिकाणी महाअधिवेशनाचे आयोजन केलेले आहे आणि दोन हजार पंधरा पासून जुनी पेन्शन मिळावी या एकच मागणीसाठी महाराष्ट्र राज्य पेन्शन संघटना झटत आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील कर्मचारी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने शिर्डी या ठिकाणी यावं म्हणून हा आम्ही महालक्ष्मी समोर, गौराई समोर हा देखावा सादर केलेला आहे. आणि याच देखाव्यातून महाराष्ट्र शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की सर्व विभागातील दोन हजार पाच नंतरच्या कर्मचारी बांधवांना पेन्शन द्यावी आणि हा संघर्ष पेन्शन मिळूनच थांबेल अशा प्रकारची सूचना वजा विनंती महाराष्ट्र सरकारला या गौराईच्या निमित्ताने आम्ही करत आहोत. धन्यवाद.